आज निवडणुकीचा शेवटचा दिवस आहे आणि प्रचाराचा, त्यामुळं निश्चितपणानं एक उत्साही वातावरणामध्ये या ठिकाणी महायुतीचे उमेदवार राजेश क्षीरसागर साहेबांसाठी तरुणाई रस्त्यावर उतरलेली आहे. गेला महिनाभर अनेक प्रचाराच्या वेगवेगळ्या टप्प्यांवर पार करत अनेक ल- विकासाचे मुद्दे घेऊन आम्ही पुढे आलो होतो, परंतु विरोधकांकडे बदनामी व्यतिरिक्त काही नाही. खोटं बोल, रेटून बोल, व्हिडिओ काढ, जुने काहीतरी काढ, पेनड्राईव्ह काढ, असले काहीतरी धंदे झाले. आमच्याकडून विकासाच्या मुद्द्यावर झालेला आहे आणि आम्ही तरुणाईच्या जोरावर, आ- लाडक्या बहिणींच्या जोरावर, आमच्या वडीलधाऱ्यांच्या जोरावर या ठिकाणी निवडणूक विक्रमी मतांमध्ये या ठिकाणी जिंकणार आहे. कोल्हापूरच्या इतिहासामध्ये इतक्या मोठ्या फरकानं आली नसेल, इतक्या मोठ्या फरकानं राजेश क्षीरसागर या कोल्हापूरमधून निवडून येणार आहेत.
सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत. वारणा श्रीखंड, तूप, दही, दूध, लस्सी, बटर, चीज आणखी बरंच काही. सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा. वारणा, आनंद अस्सल चवीचा.